नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन गुरुवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विविध कार्यक्रमांचं आयोजन करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी नगरपंचायत प्रांगणात माननीय मुख्याधिकारी तथा प्रशासन डॉक्टर प्रवीण लक्ष्मण निकम यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शहरातील नागरिक, मान्यवर, शालेय विद्यार्थी, अधिकारी, कर्मचारी, पदाधिकारी, माजी नगरसेवक, माजी नगराध्यक्ष यांच्या समवेत राष्ट्रगीत, राज्यगीत, तिरंगा प्रतिज्ञा घेण्यात आली. तसेच शहरातील शूरवीर माजी सैनिक यांचा नगरपंचायतच्या वतीने सत्कार सन्मान करण्यात आला. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या हर घर तिरंगा अंतर्गत श्रीमंत महादजी शिंदे उद्यान येथील कोनशिलेचे पूजन, पुष्पहार अर्पण करून देशासाठी बलिदान दिलेल्या वीर जवानांना आदरांजली अर्पण करण्यात आली. तसेच नागरिकांमध्ये भारतीय स्वातंत्र्य दिनाची ओळख म्हणून आणि तसेच नागरिकांच्या हृदयात देशभक्तीची भावना जागृत करणे, राष्ट्रध्वजाबद्दल जागृती वाढवणे या अनुषंगाने श्रीमंत महादजी शिंदे उद्यान ते मिलिंदनगर ते मातोश्री हॉस्पिटल चौक ते नगरपंचायत पूर्वेकडील कमान, मोर्य कॉलनी, तळेगाव चौक, पुणे मुंबई हायवे, तहसील ऑफिस ते नगरपंचायत कार्यालय या ठिकाणाहून तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली होती. सदर उपक्रमात सुमारे तीनशे नागरिकांचा सहभाग होता. त्याचप्रमाणे तेरा आणि चौदा ऑगस्ट रोजी हर घर तिरंगा अंतर्गत नगरपंचायत प्रांगणामध्ये ध्वजारोहण करण्यात आले. सेल्फी विथ तिरंगा, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा दौड, तिरंगा प्रभात फेरी, तिरंगा ध्वज वाटप, तिरंगा कॅनव्हास आदी उपक्रम घेण्यात आले होते. सदर उपक्रम शून्य कचरा निर्मितीच्या अनुषंगाने राबवण्यात आले. यामध्ये सर्व झेंडे कापडी वापरण्यात आले. कागदी पताका, फुले, हार यांचा वापर करण्यात आला होता. कोणत्याही प्रकारचे एकल वापर प्लास्टिक किंवा आदी वस्तूंचा वापर करण्यात आला नाही. Maharashtra Live one साठी सचिन शिंदे, वडगाव मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.